तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जो सत आहे, चित आहे आणि आनंद ज्याच्याकडे आहे, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे, ज्याच्याकडे विश्व उभारण्याची ताकद आहे. तापत्रय विनाशाय, जो तिन्ही तापापासून मुक्त दायित्व देऊ शकतो आपल्याला, त्या श्रीकृष्णाला व्यासांनी प्रथम नमन केलेलं आहे. श्रीकृष्णाय वयं नमः. तो कृष्ण आहे. कृ आकर्षते इति कृष्णः, जो स्वतःकडे तुमचं आकर्षण करतो ना तो कृष्ण, त्याला कृष्ण म्हटलं गेलं. व्यासांना कुतूहल वाटलं कृष्ण वाखाणायचा कसा वाखाणा, म्हणून संतांनी विवेचन केलं. मंथोनी वेदशास्त्रार्थ, मंथोनी वेदशास्त्रार्थ व्यासे केले महाभारत. सगळं वेदांचं मंथन केलं आणि त्या मंथनातून निष्पन्न झालं ते महाभारत नावाचा ग्रंथ. मंथोनी वेदशास्त्रार्थ व्यासे केले महाभारत. त्या महाभारताचा मतितार्थ, त्या महाभारताचा जो मतितार्थ जो गरजेचा आहे ती कोठली आहे तर श्रीमद भागवत हरीची लीळा. ते भागवतामध्ये त्याचं रसपान केलेलं आहे. व्यासांनी भागवत लिहिलं. म्हणून सांगणारा कोण असावा ना, शुकमुनीचा शोध झाला, शुकमुनीने भागवत ऐकलं. परंतु 88,000 ऋषीमुनी जेव्हा व्यासांच्या समोर बसतात आणि सांगतात आम्हाला कथा सांगा, परंतु कथा कशी सांगा? अज्ञान विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुथा काही कथा सारम मम कर्ण रसाय. जिनं अज्ञानाचा विध्वंस होणार आहे, अज्ञान आमच्यामधलं संपणार आहे. कारण स्वामी श्री चक्रधर सांगतात अज्ञानाचे आणि प्रसादे हा जन सुखिया होणी असे. तुम्ही आम्ही सुखी का आहोत? कारण अज्ञान आमच्याकडे दडलेलं आहे म्हणून आम्ही सुखी आहोत. भागवताची संहिता सांगते अज्ञान विध्वंस, जिथे अज्ञानाचा विध्वंस होईल, अज्ञानाचा नाश होईल ना, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम यह विद्यते. ज्ञानासारखं अज्ञानाला नाश पावणार कुठलंही साधन नाही. ज्या कथेमध्ये असं ज्ञान आहे जे आमचं कर्मरूपी बंधनापासून आम्हाला मुक्त करेल, आमच्यामधलं अज्ञान नाही सकले. अज्ञान विध्वंस कोटी सूर्य समप्रभा, सूर्यासारखं तेजोमय आम्हाला करणार असं जे ज्ञान आहे ते कशामध्ये दडलेलं असेल? सुथा क्याही कथा सारा.
व्यासांनी सांगितलेली जी कथा आहे, सुतांनी त्या शौनकांनी त्यांच्याकडे प्रश्न केला, व्यासजी अशी कथा सांगा की जी आम्हाला कर्णाला आवडेल, कानाला आवडणारी, फक्त कानाला आवडणारी नसून जी आमच्या हृदयाला स्वच्छ करणारी ना, अशी कथा आम्हाला सांगा. जी आमच्याकडे सांगतंय, ब्रह्मविद्या माऊली मळीन माखल्या ते धुये शुद्ध करी आपण पेते. कारण ती माऊली आहे जी आमच्या जीवनाचा कचरा बाजूला सरते. शरीराला स्वच्छ करण्यासाठी साबण आहे, मात्र मनाला आणि आत्म्याला स्वच्छ करणारा एक आहे आणि ती म्हणजे ज्ञान. ती ज्ञानाची सरिता या श्रीमद भागवतामध्ये प्रवाहित व्यासांनी केलेली आहे. मग हे ज्ञान जर मांडायचं असले तर ज्ञान कोणाचं मांडावं, कोणाचं ज्ञान जीवाला मुंचन देणार आहे? देवतेचं ज्ञान जीवाला मुक्तिदायक नाही, ती मुक्ती देणार नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुण्याचे पावटी सरे. माऊली सुंदर वर्णन करतात. इतरांचं ज्ञान कसं आहे, जे पुण्य संपले की पुन्हा खाली यावं लागतं, पुन्हा परतीचा प्रवास होतो. म्हणून माऊली म्हणतात, व्यासाची खुणे द्वारकेचा राया पांडवा घरी. जो व्यासांनी भागवतामध्ये सांगितला, जो द्वारकेचा राजा आहे, जो पांडवांच्या घरी राहिला ना, तो कृष्ण, त्याचं ज्ञान महत्वाचं, त्याचं ज्ञान तुम्ही ऐका. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये कृष्णाने सांगितलेलं अर्जुनाचं तत्वज्ञान माऊलीने सांगितलं. माऊली म्हणतात ते कृष्णाचं ज्ञान महत्वाचं आहे. तुकोबा पुढे जाऊन सांगतात, त्याची ओळख तुकोबा, देवाची ओळख तुकोबांनी करून दिली. म्हणाले अहो सोपं आहे, माऊलीने जे तत्वज्ञान सांगितलं ते कोणाचं आहे आणि ते कसं जोपासायचं. म्हणून पुढे जाऊन ते सांगता, कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. तो कृष्ण आहे, कृष्णासोबत सालोख्याचं नातं जोडा. कृष्णासोबत जर सालोख्याचं नातं जोडलं, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वांचोनिया. त्याच्याशिवाय सोडणार तुला जगात कोणीच नाही, सगळे बंधनामध्ये टाकणारे आहेत. बंधमुक्त करणारा एकमेव तो आहे जगनियंता, तो गोपाल कृष्ण. रणांगणामध्ये गीता सांगणारा तो कृष्ण. गीतेची सुरुवात ज्यानं केली ना, तो माणूस आंधळा आहे, आंधळा माणूस आहे, डोळ्याने आंधळा आहे. डोळ्याने आंधळी असलेली माणसं फार चांगली आहेत. बाबांनी वर्णन केलं गुलाबवांचं, डोळ्याने आंधळी असणारी माणसं आहेत. गुलाब महाराज डोळ्याने आंधळे होते, मात्र डोळ्याने आंधळे असलेल्या माणसाने अनेक ग्रंथांची रचना केली. ते डोळ्याचं आंधळेपण आहे, त्या डोळ्याच्या आंधळेपणाचं ते वैभव आहे. मात्र ज्या माणसानं गीतेचा प्रारंभ केला तोही डोळ्याने आंधळा होता. तुम्हाला आणि मला असं वाटतं.
माऊली सांगतात, डोळ्याने आंधळी असलेली माणसं फार छान. मात्र धृतराष्ट्र केवळ डोळ्याने आंधळा नाही, तो डोळ्याने आंधळा असता तर कौरव वाचली असती, कौरव मेली नसते, युद्ध झालं नसतं, कृष्ण अपमानित झाला नसता, भीष्मांना प्रतिज्ञा घ्यावी लागली नसते, भीष्मांना शरपंजरी पडावं लागलं नसतं, कर्णासारखा जगातला सगळ्यात मोठा योद्धा मारला गेला नसता. 100 मुलं गेल्यानंतर जे दुःख वाट्याला आलं ते दुःखामध्ये आम्हाला जगावं लागलं नसतं. केवळ धृतराष्ट्र डोळ्याने आंधळा असता, तो डोळ्याने आंधळा नाही. माऊली पुढे जाऊन सांगतात, तो जर डोळ्याने आंधळा असता तर फार भलं असतं. म्हणून माऊली सांगतात, म्हातारा मोहे नासिला, तो मोहाने आंधळा झाला, पुत्र मोहाने आंधळा झाला, म्हणून कुरुक्षेत्र तुम्हाला आम्हाला ऐकायला भेटलं आणि धृतराष्ट्राला पाहावं लागलं. जेव्हा मी पुत्र मोहाने, संसार मोहाने आंधळे होतो तेव्हा परब्रह्म परमेश्वराला यावं लागतं. जेव्हा मायेने आम्ही ग्रस्त होतो तेव्हा परमेश्वराला अवतीर्ण व्हावं लागतं, इथं ईश्वरत्व घ्यावं लागतं आणि मग त्या ईश्वरत्वाच्या ज्ञानाद्वारे आमचा उद्धार तो परब्रह्म परमेश्वर करत असतो. श्रीमद भागवतामध्ये दशम स्कंधापर्यंत अनेक कथांचं विवेचन आलेलं आहे. मात्र दशम स्कंधामध्ये जे महत्वपूर्ण विवेचन आलेलं आहे ते विवेचन म्हणजे भगवान गोपाल कृष्णांचं आलेलं आहे. कारण त्या कथेचे मुख्य नायक भगवान गोपाल कृष्ण आहे. भगवान गोपाल कृष्णाच्या भोवती सर्वस्वी जीवन आहे, सर्वस्व आहे. एकदा सुंदर आपण देवांचा गजर करू. आदरणीय महंत श्री गोवर्धनकर बाबांना विनंती करतो, आपण सभागृहाकडे या. कुणीतरी अतिथी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण एकदा सुंदर देवाचा गजर करू आणि कथेकडे वळू.
राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे.
राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे.
आपण मोक्ष कथेकडे जाणार आहोत. कृष्ण अवतरतो. अवतरण आहे. अवतरण म्हणजे अवण खाली येणे आणि खाली आल्यानंतर खालच्या जीवांना तरुण वरती नेणे, त्याला अवतार शब्द आलेला आहे. आल्यानंतर ज्ञान या ठिकाणी निरूपण करणे आणि निरूपण झाल्यानंतर त्या जीवांचा अधिकार घडवणे आणि अधिकारी जीवांना आपल्या कैवल्य पदापर्यंतचा प्रवास मोकळ करून देण्याचं कार्य ईश्वर या सृष्टीवरती अवतार घेतल्यानंतर करत असतो.
शरण मी आलो, शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी, माधव कुंज बिहारी. शरण मी आलो, शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी, माधव कुंज बिहारी. युगे युगे अवतार धरोणी, युगे युगे अवतार धरोणी, जीव उद्धराया येतो आवणी,
जीव उद्धराया येतो आवणी.
थोर अविद्या, थोर अविद्या, बंधन छेदुनी नासुनी दुःखे सारी. शरण मी आलो, शरण मी आलो, आलो, शरण मी आलो, शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी, माधव
कुंज बिहारी, माधव कुंज बिहारी.
परमेश्वर अवतीर्ण झाल्यानंतर श्रीमद भागवतामध्ये एकादश स्कंदामध्ये जे विवेचन आलेले आहे बंध मोक्षाचं, कारण जीव सर्व बंधनामध्ये अडकलेला आहे, जे ज्यानं स्वतः जोडलेली आहे, स्वतः केलेले कर्मामध्ये तो अडकलेला आहे.
आणि जेव्हा मनुष्य स्वतःने केलेल्या कर्मामध्ये त्याच्यामध्ये अडकतो तेव्हा त्याला सद्गतीचा मार्ग दिसत नाही, त्याला सद्गतीला जाता येत नाही. आणि त्याला सद्गती प्राप्त व्हावी, तो सद्गतीला जावा म्हणून त्या परब्रह्म परमेश्वराने त्या संतांच्या ठिकाणी तत्वज्ञान निरूपण करून एक अधिकरण आमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. स्वामी श्री चक्रधर सुद्धा सांगतात, जर तुमच्याकडे अट्टहास असेल, जर तुमची ज्ञान घेण्याची इच्छा असेल तर या ठिकाणचे स्तंभ सुद्धा बोलायला लागले, ते सुद्धा तुम्हाला निरूपण करू शकतील. मग त्यासाठी गरज आहे ती संतांची. संत म्हणावं नेमकं कोणाला? संत म्हणजे एका रंगामध्ये असलेलं नाही ते संत. केवळ एका रंगाची वस्त्र परिधान केली म्हणजे संत असे होत नाही. खूप मोठ्या माळा गळ्यामध्ये घातला आणि रस्त्यानं फिरत असेल तेही संत नाही. संत कसे आहेत आणि संत कसे असतात, एक छोटासा दृष्टांत देतो आणि कथेकडे वळतो. तुमच्या रोडग्यासारखे गाव, रोडग्यासारख्या गावामध्ये एक मनुष्य राहत होता आणि राहत असताना त्या माणसानं सकाळी उठावं, सूत्रपाठाचं, ज्ञानेश्वरीचं, ज्याला जे जमेल ते पारायण करावं, लीळा चरित्र समजून सांगावं, गाथा समजून सांगावी, सगळ्यांना सांगावं, बाळांनो अरे कृष्णाचे नातं जोडा, कृष्ण महत्वाचा आहे. कारण केवळ कृष्णाने सांगितलं आ ब्रह्म भुवनालोकः पुनरावर्तिनो अर्जुन, माझी भक्ती केली तर पुन्हा इकडे यावं लागणार नाही. ही शाश्वती देणारं जगातला एकमेव आहे कृष्ण. बाकी सगळ्यांनी सांगितलं देवाची भक्ती करा, ते म्हणाले देव मी आहे, माझी भक्ती करा, मी तुम्हाला मुक्ती देणार आहे. हे सांगणारे कृष्ण आहे. तो संत गावामध्ये वाचायचे, वाचत असताना थोडीशी ख्याती पसरली. रोडग्यापासून वसमतपर्यंत वार्ता गेली, वसमतची तिथं लोकांनी ऐकली, वसमतपासून नांदेडपर्यंत गेली आणि नांदेडची वार्ता त्या मुंबईपर्यंत गेली. मुंबईच्या लोकांना माहीत पडलं की रोडग्यामध्ये एक मनुष्य आहे जो फार विद्वान आहे. आता मुंबईवाल्याचं कनेक्शन डायरेक्ट काशीला असतं. त्यांची वार्ता काशीपर्यंत गेली. काशीच्या विद्वानांना वाटलं की एवढा मोठा विद्वान आणि एका छोट्याशा गावामध्ये. परंतु विद्वानांची कदर असते आणि ते म्हणाले असू द्या, गाव छोटं असू द्या, मात्र विद्वान मोठं आहे, आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे, त्याला भेटलं पाहिजे आपण. विद्वानांची फौज निघाली, पंडित निघाले, ते रोडग्याकडे आले, रोडग्यासारख्या गावाच्या जवळ आले आणि विचारला, हो अमुक अमुक नावाचा विद्वान तुमच्याच गावचा का? त्याचं घर कुठे? लोक म्हणाले विद्वान आहे का माहित नाही, मात्र कृष्ण छान सांगतात आणि जीवनाच्या हिताच्या गोष्टी ते सांगतात. आहे म्हणाले घर कुठे? जा अमुक अमुक गल्लीमध्ये अमुक नंबरचं घर त्या माणसाचं.
ठीक आहे. काशीचे पंडित निघाले, त्या गल्लीमध्ये आले, त्या दरवाजाच्या समोर आले. दरवाजाचे दोन्ही दार उघडे होते. आतमध्ये डोकावलं, चित्र पाहत होते. नेमकं सूर्योदय झाला, सूर्याची किरण पडले. दोन चार मुलं होते, आंघोळ बाकी होते, आंघोळ झालेली नाही. अंगावरती फाटकं धोतर नेसलेला, मातीने माखलेला, चारही मुलं मातीने माखले होते. कोणीतरी माखलेली गचाळ दिसणारी मुलं आजूबाजूला खेळत होती. एक खांद्यावर बसलं, दुसरं मांडीवर बसलं, तिसरं पाटकुळी बसलं, चौथं समोर खेळत होतं. हा मनुष्य त्यांच्या भोवती खेळत होता. खेळत असताना सूर्योदय झाला. विद्वान, काशीचा विद्वान दरवाजावरती उभा होता. आतमध्ये डोकावलं, का रे अमुक नावाचा व्यक्ती तू? उठला, समोर गेला, म्हणाले हो मीच आहे, बोला ना. वेड्या, तुझी ख्याती काशीपर्यंत आली. म्हणे चुकून आली असेल, मी त्या पात्रतेचा माणूस नाही. आम्हाला कळलं तू फार विद्वान आहेस, फार चर्यावंत पुरुष आहे, आम्हाला कळलं, आम्ही तुला भेटण्यासाठी आलो. म्हणे या ना, अतिथी देवो भव, तुम्ही आलात बरं झालं, तुम्ही या ना आतमध्ये. वेड्या, अपेक्षा भंग झाला ना आमचा. अरे सूर्योदय झाला, सूर्याची किरण पडली, मनामध्ये स्वप्न रंगत होतं, विद्वान आहे, अरे ग्रंथ वाचत असेल, कोणाला शिकवत असेल, प्रभूची आराधना करत असेल, आणि तू या संसाराच्या नात्यामध्ये गुरफटला, मुलांसोबत खेळायला लागला. वेड्या, तू संन्याशी नाही, तू सकाळी उठल्यापासून मुलांसोबत खेळतो, मुलांना मांडीवर घेतलं, अरे तू त्यांच्यासोबत खेळायचा प्रयत्न करतो, तू संसारामध्ये अडकलेला आहे, तू संन्यासी नाही. ते म्हणाले बाबा मी कुठं म्हटलं मी संन्यासी आहे, मी कुठं म्हणतो मी विद्वान आहे, मी विद्वान नाही, मी संन्यासी नाही, मी काहीच नाही ना. ही लोक म्हणतात. म्हणाले वेडा, निराशा झाली, काहीच सापडलं नाही, तुझं दर्शन घेणं सुद्धा चुकीचं आहे. अहो म्हटले त्यासाठी तुम्ही आले नाही, काहीच घेऊ नका, पण तुम्ही आलात तर बसा ना. कसं बसावं, तुला मुलं बाळं सगळे, तू संसारिक माणूस, आम्ही ब्रह्मचार्य माणसं, आणि तुझ्या घरामध्ये बसावं, जेवावं, हे शक्य होणार नाही. अहो म्हणाले तसं विनमुख जाऊ नका, काहीतरी थांबा ना. म्हणे बाबा मलाही मुलं आहेत म्हणून मी संन्यासाला पात्र नाही, माझं ज्ञान फिकं पडतं का? पटकन उठला, चारी मुलं घेतली, एक विहीर होती, चारींना घेतलं, विहिरीमध्ये टाकलं, त्याच्यासमोर उभा राहिला. म्हणे बाबा आता मुलं नाही तर आता जेवाल का? म्हणाले वेड्या, अरे तू स्वतःची मुलं विहिरीमध्ये टाकू शकतो, आता तुला सुतक पडलं, तुझ्या घरी आता मृत्यू झाला, सुतक पडलं, आणि तुला कळत नाही का रे सुतकातली विद्वान माणसं खातात का? पुन्हा प्रश्न तोच पडला. म्हणे बाबा आता काय करावं, पण तुम्ही जेवल्याशिवाय माझ्या घरातून जायचं नाही. म्हणे आता सुतक पडलं, आता आम्ही जेवू शकणार नाही, काहीच नाही, तुझ्या घरचं आम्ही काहीच घेणार नाही. म्हणाले बस सुतक पडलं म्हणून तुम्ही जेवणार नाही. म्हणाले हो, सुतकामधलं आम्ही खात नाही. पुन्हा त्या विद्वान त्या विहिरीजवळ आले. हा साधारण मनुष्य विहिरीजवळ गेला, चारही मुलांना आवाज दिला, क्षणार्धात चारी मुलं बाहेर आले. म्हणे आता आली मुलं, आता जेवाल का?
डोळ्यावरती फ्लॅश पडावा तसे ते काशीचे विद्वान उभं राहिले. वेड्या, हा चमत्कार कसला, हा दृष्टांत आहे. जसं एका क्षणार्धामध्ये विहीर म्हणजे अंधकार आहे, विहीर म्हणजे अज्ञान आहे, विहीर स्थानी संसार आहे आणि संसारामध्ये अज्ञानाने ग्रस्त झालेल्या, अज्ञानाने पीडित झालेल्या जीवांना क्षणार्धात जो वर काढण्याची ताकद ज्याच्याकडे, जे ज्ञान ज्याच्याकडे, त्याला संत म्हटले गेलेले. त्या संतांची गरज आज समाजाला आहे. आम्हाला त्या संतांकडे जायचंय. ती संत गरजेचे जे स्वतः संसाराचा त्याग क्षणार्धात करतात आणि संसारामध्ये बुडलेल्या अज्ञाने ग्रस्त झालेल्या माणसाला ईश्वर दर्शनाकडे नेण्याचा रस्ता जे उपलब्ध करून देतात त्यांना संत म्हटलं गेले. ते संत महत्वाचे.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो, काय मी पतित कीर्तिवानो. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. आ आ आ आ तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी, तैसे तुम्ही जगी संत जन. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो, काय मी पतित कीर्तिवानो. तुम्ही संत माय बाप, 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 तुम्ही संत माय बाप.
बोलवायचं यायचं का? आदरणीय या क्षेत्राचे आमदार साहेब, आपण व्यासपीठाकडे यावं. या.
श्रीकृष्ण मंदिर उद्घाटन सोहळा.